नमस्कार बालमित्रांनो, आज आपण कुठे जाणार आहे माहिती आहे का तुम्हाला? हनुमान बाप्पाबरोबर उडत उडत रावणाच्या लंकेत जायचे. तर आजच्या गोष्टीचं नाव आहे रावणाच्या लंकेत. आपण मागच्या गोष्टीमध्ये पाहिलं की श्रीरामांनी आपली अंगठी दिली होती आणि हनुमान बाप्पाला दूत म्हणून रावणाच्या लंकेत पाठवलं होतं. तर आता रावणाच्या लंकेमध्ये हनुमान बाप्पा पोहोचला आहे. हनुमान लंकेच्या तटाशी आला तेव्हा त्याने आपला अजस्त्र देह एका छोट्याशा माकडा एवढा केला आणि कोणी संशयाने पाहू नये आणि आपल्या कामात कोणाचा व्यत्यय येऊ नये म्हणून. लंका नगरीच्या भोवती राक्षसांचा करडा पहारा होता. हनुमानाने तटावरून आत उडी घेतली. त्याचवेळी त्याच्यासमोर एक अक्राळ विक्राळ स्त्री आली आणि ती ओरडली, कोण आहेस तू? काय काम आहे तुझं? हनुमानाने तिला खडसावले, तू कोण आधी सांग, अशी काय उद्धटासारखी बोलते? ती म्हणाली, मी या लंकेची नगरदेवता आहे. असं असं ठीक आहे, मी एक माकड आहे छोटासा, मी लंका नगरीचं वैभव पाहायला आलो आहे, असं हनुमानाने उत्तर दिलं. पण माझ्या अनुज्ञे वाचून इथे येण्याचं धाडस केलंस तरी कसं? असं करून तिने दरडावून विचारलं व हनुमानावर प्रहार करण्यासाठी तिने हात उचलला. तेवढ्यात तिच्या छातीवर एक ठोसा देऊन त्या ठोशाने ती कोलमडली आणि हनुमान बाप्पा उडी मारून पुन्हा आत गेला. आणि मग ती ओरडली, अरे तू तर भलताच बलशाली आहेस, असा कसा इथे घुसलायस? मला वाटतंय रावणाचा नाश जवळ आला आहे. हे ऐकून हनुमान दचकला. तो म्हणाला, कशावरून अशी बोलते का? तर ती लंकेची नगरदेवता म्हणाली, अरे ब्रह्मदेवाने मला सांगून ठेवले आहे, जेव्हा एखादे सामान्य मर्कट तुला धक्का देऊन तुझा पराभव करेल तेव्हा या रावणाची शंभर पापे भरली असून त्याचा विनाशकाल जवळ आला आहे असं समज. हे सांगून ती नगरदेवता निघून गेली आणि हनुमानाचा मार्ग रिकामा झाला. रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडांवरून, काही वेळा उंच उंच प्रसादतुल्य घरांवरून, छतांवरून तो सीतामातेचा शोध घेत फिरू लागला. रावणाच्या लंकेचे वैभव अतिशय विलोभनीय होते. प्रशस्त राजमार्ग, मोठी मोठी उद्याने, झगमगणाऱ्या सुवर्ण कळसांची मंदिरे, शिल्पसौंदर्य असं सगळं नगर नटलेलं होतं. हनुमान हे सारे पाहत होते आणि सर्वत्र सीतामाईला शोधत होते, पण सीतामातेचे दर्शन काय होत नव्हते. त्यांनी ठरवलं, काही झालं तरी मी सीतामाईला शोधल्याशिवाय इथून जाणार नाही. हिंडता हिंडता दिवस बुडाला, अंधार पडला. हनुमानही खिन्न झाला. एवढे दिव्य करून तो आला, पण सीतामाईचा शोध काही अद्याप लागला नव्हता. त्याच्या मनात भलत्या सलत्या शंका उत्पन्न होऊ लागल्या. सीतामाई जिवंत असतील ना? या दुष्टाने कुठे ठेवले नसेल ना? काय केले नसेल ना?
असा विचार करत एका गर्द झाडीत हनुमान बाप्पा बसून होता. नगरातली सगळी घरं दिव्यांच्या लखलखटाने जगमगत होती. नृत्य, संगीत, वाद्य सगळीकडे आवाज येत होता. चंद्रोदय झाला होता. रात्रवेळ छान वाटत होती. पण हनुमान बाप्पा अस्वस्थ होता, बेचैन होता. श्रीरामांना काय सांगायचे, मी काय बोलू, त्यांना कसे वाटेल, हाच विचार त्यांच्या डोक्यामध्ये होता. आता रात्र हळूहळू पहाटेकडे कलली. नगरी निद्रेत बुडून गेली. राजप्रसादातले दीपही मालवले. नृत्य संगीताचे सुस्वर कानी यायचे थांबले. आता अस्वस्थ हनुमान पहारेकरांचा डोळा चुकवून रावणाच्या प्रासादात शिरला. केवढा मोठा प्रासाद! हनुमानाने दालना दालनात जाऊन पाहिले, महालनी महाल धुंडाळले, रावणाच्या शयनकक्षातही तो फिरून आला. पण त्याने मनाशी रेखाटलेल्या सीतामाईसारखी एकही स्त्री त्याच्या दृष्टीस पडली नाही. आता हनुमान बाप्पा निराश झाला आणि तेथून बाहेर पडला. प्रातःकालचा समय होता. हनुमान बाप्पा श्रीलंकेबाहेर एका वृक्षावर बसले होते. सहज त्याचे लक्ष एका वनराईकडे गेले. त्याने निरखून पाहिले. ते होते अशोकवन. अशोकवनात राक्षसिणींचा पहारा होता. हनुमानाला संशय आला, एवढ्या राक्षसणी इथे तर नसतील ना सीतामाई? वृक्षाच्या शेंड्यावरून झेपावतच हनुमान बाप्पा अशोकवनात शिरला. सावध नजरेने सभोवार पाहू लागला. पाहता पाहता एके ठिकाणी राक्षसिणींच्या गरड्यात त्याच्या मनी रेखाटलेली एक स्त्री दिसली. ती तोंडाने काहीतरी पुटपुटत होती. हनुमानाने कान टवकारले तर त्यांच्या कानात शब्द आले, श्रीराम श्रीराम. हे ऐकताच हनुमानाची निराशा क्षणार्धात पळून गेली. त्याची मुद्रा आनंदाने उजळून गेली. जसजशी सकाळ होऊ लागली तसतसा दिवस वाढू लागला. तसतशा निशाचर राक्षिणी पेंगू लागल्या. सीतामातेच्या भोवती असलेल्या सर्व राक्षसिणी हळूहळू जाऊ लागल्या. हनुमानाने ही संधी साधली आणि हळूच सीतेच्या चरणी जाऊन बसला. सीतामाई, वंदन असो. सीतामाता या अकस्मात आलेल्या प्रकाराने दचकून गेल्या. हा काय प्रकार आहे? तू कोण आहेस? हनुमानाला त्यांनी विचारले. त्यांनी सांगितले, मी रामदूत हनुमान. रामदूत म्हणजे तू श्रीरामांकडून आलायस? आनंदाने त्यांनी विचारले. सीतामाता तर खूपच आनंदून गेल्या, पण लगेचच त्यांना शंका आली. हेही त्या रावणाचे कपटरूप नसेल ना? क्षणार्धात त्यांच्या मुद्रेवरचा हर्ष मावळला आणि शंका आली चेहऱ्यावर. हनुमानांच्या हे लक्षात आले. त्यांनी पटकन श्रीरामांनी दिलेली मुद्रिका सीतामातेच्या हाती दिली. ती ओळखीची मुद्रिका पाहताच सीतामातेच्या मुद्रेवर पुन्हा आनंद आला. डोळ्यातली संशयाची भूते पळाली. आनंदाचे मेघ दाटून आले.
त्यांनी प्रश्नांचा वर्षाव केला. कसे आहेत श्रीराम? लक्ष्मण कसे आहेत? ते बरे आहेत ना? कुठे आहेत? कधी येत आहेत? कसे आहेत? एका मागून एक प्रश्न त्या विचारत होत्या. श्रीरामांचे कुशल जाणून घेण्यासाठी त्या उतावळ्या झाल्या होत्या. मग हनुमान बाप्पांनी सगळी हकीकत सांगितली आणि आपण कसा इथे आलो हेही सांगितलं. सीतामातेला श्रीरामांस भेटण्याची मोठी उत्कंठा होती, पण अशा जाणाने रावणासारख्या नराधमाला काहीच शिक्षा मिळणार नव्हती. तर श्रीरामांनी इथे येऊन युद्ध करावे आणि मग आपल्याला न्यावे हे त्यांना प्रशस्त वाटत होते. म्हणूनच त्यांनी हनुमानांजवळ आपला निरोप दिला आणि खुणेसाठी म्हणून परत हनुमानांच्या हाती आपल्या पदरात बांधून ठेवलेले एक रत्न दिले. अशोकवनात सीतामातेची भेट झाल्यामुळे अतिशय आनंदाने हनुमान बेहोशी असल्यासारखे आनंदाने नाचत उड्या मारत जात होते आणि याच वेळेला ते आजूबाजूचे वृक्षही उन्मळून टाकत होते. आणि हा प्रचंड हाहाकार, अचाट सामर्थ्य पाहून लंकेतले लोक घाबरून गेले. पण हनुमानाला अडवण्यासाठी कोणीच येईना. धावत पळत सगळे काही त्या रावणाकडे गेले. आणि आता रावणाने पुढे काय केले आणि हनुमान बाप्पाने त्या रावणाला कशी अद्दल घडवली हे आपण पुढील गोष्टीमध्ये ऐकणार आहोत. आजची ही गोष्ट आवडली असेल तर लेटेस्टला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you very much.